आज अ, या ठिकाणी आपण अ, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चौथ्या जयंतीनिमित्त आज आपण इथे एकत्रित सामूहिकरित्या आपण त्यांना पुष्पहार अर्पण करून त्यांना मानवंदना दिलेली आहे. आणि आमचे मित्र अ, सचिनजी खरात असतील, तानाजी साहेब असतील, त्याच्यानंतर घोडके साहेब असतील, हे आज योगायोगाने मुंबईवरून त्यांच्या को- कोर्टाच्या कामानिमित्त इथं श्रीगोंद्याला आपल्याला ते उपलब्ध झालेत. आणि योगायोगाने आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची जयंती असल्या निमित्ताने आम्ही सर्वांनी इथं येऊन अ, पुष्पहार अर्पण करून त्यांना वंदन केलेलं आहे. आणि आमचा आम्हाला योग लाभला, आपल्यासारखे अ, म्हणजे आंबेडकरी चळवळीतले नेते असतील किंवा आर पी I A गटाचे पदाधिकारी आहात आपण, आपण इथे लाभलात आम्हाला, ही आमच्यासाठी आनंदाची बाब आहे. आणि अ, पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं आम्ही आमच्या श्रीगोंदा शहरामध्ये हार्दिक असं स्वागत करतो. आणि एकशे चार चौथ्या जयंतीचे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या चौथ्या एकशे चौथ्या जयंतीचे सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. हां, हो, बोलतील ना.
ये आझादी झुटी है, देश की जनता भोकी है, असं सरकारला ठसकावून सांगणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची आज एकशे चारवे जयंतीनिमित्त मी सर्व श्रीगोंदाकरांना हार्दिक शुभेच्छा देतो व Republican Party of India ए राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे साहेब यांच्या पक्षाच्या माध्यमातून मागणी करतो की लवकरात लवकर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करावं. जय भीम, जय संविधान.